नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा मूंग बाजारभाव जाहीर झाला असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचा बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे 3 क्विंटलची, किमान दर 6800, कमाल दर 7300 आणि सर्वसाधारण दर आहेत 7000. पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी. आवक 152 क्विंटलची, किमान दर 7296, कमाल दर 7700 व सर्वसाधारण दर आहेत 7498. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 60 क्विंटलची, किमान दर 7000, कमाल दर 7800 व सर्वसाधारण दर आहेत 7500. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक 7 क्विंटलची, किमान दर 6200, कमाल दर 7500 आणि सर्वसाधारण दर आहेत 6500. पुढील बाजार समिती आहे चांदूर रेल्वे. आवक 1 क्विंटलची, किमान दर 7011 आणि सर्वसाधारण दर पण 7011. पुढील बाजार समिती आहे बुलढाणा. आवक 20 क्विंटलची, किमान दर 7000, कमाल दर 7500 व सर्वसाधारण दर आहेत 7250. पुढील बाजार समिती आहे देवळा. आवक 8 क्विंटलची, किमान दर 5400, कमाल दर 9535 व सर्वसाधारण दर आहेत 8835. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक 100 क्विंटलची, किमान दर 8700, कमाल दर 10,000 व सर्वसाधारण दर आहेत 9350. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक 380 क्विंटलची, किमान दर 7500, कमाल दर 12,000 आणि सर्वसाधारण दर आहे 10,500. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक 7 क्विंटलची, किमान दर 6410, कमाल दर 7000 व सर्वसाधारण दर आहेत 6800. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे ताजे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.